नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजपासून आपण बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र या विषयाच्या थेरॉटिकल पार्टला सुरुवात करत आहोत. येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा व शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी बालमानसशास्त्र विषय पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरची सोबत तयारी आपण करत आहोत. आजपासून आपण बालमानसशास्त्र विषयाच्या थेरीचा अभ्यास करणार आहोत. सुरुवात करूया. आजचा पहिला घटक असणार आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामधील मानसशास्त्र विषयाचे स्वरूप व पार्श्वभूमी. तर याच्यामध्ये आपण आता पाहणार आहोत की मानसशास्त्र विषयाची सुरुवात कशी झाली, त्यानंतर मानसशास्त्र विषयाच्या अर्थाचा, मानसशास्त्र विषयाच्या व्याख्येचा काळानुरूप बदल कसा होत गेला आणि त्याविषयी काही महत्त्वाचे मुद्दे. सुरुवात करूया व्हिडिओला. पहा, मानसशास्त्र विषयाचे स्वरूप आणि पार्श्वभूमी. याच्यामध्ये मानसशास्त्र विषयाचा अभ्यास करण्याची प्रक्रिया नेमकी कुठून सुरू झाली होती? तर मानसशास्त्र विषयाचा अभ्यास करण्याची प्रक्रिया ही युरोप खंडामध्ये सुरू झाली होती, युरोपमध्ये सुरू झाली होती. इंग्रजी शब्द सायकोलॉजी हा मानसशास्त्राचा पर्यायी शब्द आहे. तर सायकोलॉजी हा शब्द कसा तयार झाला याबद्दल परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जातं. तर सायकी किंवा काही काही पुस्तकामध्ये सायको असं देखील लिहिलेलं आहे. या ठिकाणी पहा, सायकी, सायकी म्हणजे काय? आत्मा. काही काही पुस्तकामध्ये PSYCHO म्हणजे सायको असं देखील दिलेलं आहे. त्याचा देखील अर्थ काय असणार आहे? आत्माच असणार आहे. आणि लोगस, लोगस म्हणजे काय? तर शास्त्र, शास्त्र म्हणजे काय? सायन्स. ठीक आहे. तर सायकोलॉजी या शब्दामध्ये सायकी म्हणजे आत्मा आणि लोगस म्हणजे शास्त्र. आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजेच काय? मानसशास्त्र म्हणजेच सायकोलॉजी. ठीक आहे. अशी पहिल्यांदा व्याख्या झाली होती मानसशास्त्राची. पहिल्यांदा युरोप खंडामध्ये मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात झाली. त्यावेळेस सायकोलॉजी हा शब्द आला. सायकोलॉजी शब्द सायकी आणि लोगस या दोन शब्दांपासून तयार झाला. आणि सायकी म्हणजे किंवा सायको म्हणजे आत्मा, लोगस म्हणजे शास्त्र, आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र हे मानसशास्त्र. ही सर्वात पहिल्यांदा मानसशास्त्र विषयाची व्याख्या झाली होती. परंतु त्यावेळेस मानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करत असताना आपण आत्म्याचा दाखला दिला होता, आत्मा हा शब्द वापरला होता. परंतु आत्मा हा शब्द शरीरामध्ये नेमकं कुठे असतो असा जर प्रश्न कोणी विचारला तर ती व्याख्या करणाऱ्या जे काही तत्ववेत्ते होते त्यांना त्याचं उत्तर देता आलेलं नाही किंवा आत्मा ही संकल्पना स्पष्ट करता आली नाही. असा जर प्रश्न विचारला की आत्मा आपल्या शरीरामध्ये नेमकं कुठे असतो तर हे निश्चितपणे सांगता येत नाही. त्याच्यामुळं ही व्याख्या मागं पडत गेली. तर मानसशास्त्र विषयाचा जनकाविषयी आता आपण माहिती पाहणार आहोत. मानसशास्त्र विषयाचा जनक कोण? तर तो ऑरिस्टॉटल हा होता. ऑरिस्टॉटल याने डी ॲनिमा हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे. डी ॲनिमा हा ग्रंथ कशाविषयी होता? तर तो ग्रंथ आत्म्याविषयी ग्रंथ लिहिला गेला होता. त्यामध्ये आत्म्याविषयीचे विचार मांडण्यात आले होते. त्यामुळेच मानसशास्त्राची व्याख्या आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी झाली होती. तर लक्षात ठेवा, डी ॲनिमा हा मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ आहे. डी ॲनिमा हा मानसशास्त्रामधील पहिला ग्रंथ आहे. मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ विचारला तर डी ॲनिमा. आणि जर आपल्याला विचारलं की मानसशास्त्रामधील दुसरा ग्रंथ कोणता, प्लेटो हा ऑरिस्टॉटलप्रमाणे ग्रीस याच देशाचा होता आणि त्याने रिपब्लिक नावाचा एक ग्रंथ लिहिला जो मानसशास्त्रातील दुसरा ग्रंथ होता. तो दुसरा ग्रंथ होता आणि त्या ग्रंथामध्ये कशाविषयी विचार व्यक्त केले होते असा प्रश्न येतो.
डी ॲनिमामध्ये आत्म्याविषयीचे विचार होते आणि प्लेटोने जो रिपब्लिक ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये व्यक्तिभिन्नतेबद्दलचे विचार मांडण्यात आलेले होते. ठीक आहे, यानंतर आता आपण पाहूया मानसशास्त्राची व्याख्या काळानुरूप कशाप्रकारे त्याच्यामध्ये बदल होत गेला, व्याख्या कशी बदलत गेली, मानसशास्त्राचा अर्थ लोकांसाठी कसा बदलत गेला. पहा, मानसशास्त्राची बदलती व्याख्या आपण पाहतोय. 20व्या शतकाच्या सुरुवातीला मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या प्रचलित झाली होती. मात्र मन शरीरात नेमके कोठे असते हे सांगता येत नाही. ज्या प्रकारे आत्म्याविषयी गोष्ट झाली होती की आत्मा शरीरात नेमकं कोठे असतो, त्याच प्रकारे जेव्हा आत्म्याविषयीची व्याख्या मागं पडत गेली आणि आत्म्याच्या जागी मन आलं की मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी मानसशास्त्राची व्याख्या होऊ लागली. परंतु मन देखील आपण म्हणलं शरीरामध्ये मन नेमकं कुठं आहे, त्याची शरीरामध्ये जागा कुठं आहे, तर ते आपण दाखवू शकत नाही. त्यामुळं 20व्या शतकाच्या सुरुवातीला जी व्याख्या झाली होती की मनाचा अभ्यास करणारं शास्त्र ते मानसशास्त्र, ही व्याख्या देखील एक पुरेशी व्याख्या म्हणून समोर येऊ शकली नाही. पहा, मॅकडुगलनी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मनाची व्याख्या केली होती. ठीक आहे, प्रश्न आला की मन कुठे असतं, कसं असतं. मॅकडुगलनी मनाची व्याख्या केली होती, मानवी वर्तनाचे नियंत्रण करणारी आपल्या वर्तनाचे स्फूर्तिस्थान असलेली एक शक्ती म्हणजे मन. ही व्याख्या मॅकडुगल या तत्ववेत्याने केलेली आहे. मानवी वर्तनाचे नियंत्रण करणारी आपल्या वर्तनाचे स्फूर्तिस्थान असणारी एक शक्ती म्हणजे काय, तर मन. ही व्याख्या मॅकडुगल यांची आहे. यानंतर पहा, मानसशास्त्राची व्याख्या कशी होत गेली, तर आधी आत्म्याचे शास्त्र, नंतर मनाचे शास्त्र आणि आता मानसशास्त्र म्हणजे काय, तर बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. पहा, ती व्याख्या कशी झाली. इसवी सन 1879मध्ये विल्यम वुंट यांनी जर्मनीमध्ये लिप्झिग किंवा लाइप्झिग विद्यापीठात मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा काढली होती. तर यानंतर मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र अशी त्याची व्याख्या होत गेली. पहा, बोधावस्था म्हणजे काय, कॉन्शियसनेस, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, कॉन्शियसनेस मानसशास्त्राचा अभ्यासाचा विषय तो एक झाला होता. ठीक आहे, मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र असे मानण्यात येऊ लागले होते. पहा, 1879मध्ये विल्यम वुंट यांनी जर्मनीमधील लिप्झिग विद्यापीठामध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा काढली होती. त्यांच्या आधी देखील आणखीन एका व्यक्तीनं प्रयोगशाळा सुरू केली होती, परंतु त्या प्रयोगशाळेला मानसशास्त्रातील पहिली प्रयोगशाळा मानली जात नाही. ते का, हे आपण पुढील स्लाईडमध्ये पाहणार आहोत. पहा, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जी की विल्यम वुंट यांनी 1879मध्ये काढली होती असं मानलं जातं. परंतु विल्यम जेम्स नावाच्या व्यक्तीनं हार्वर्ड विद्यापीठामध्ये 1875 साली एक प्रयोगशाळा सुरू केली होती. परंतु या प्रयोगशाळेमध्ये काय केलं जायचं, तर फक्त प्रात्यक्षिकं या ठिकाणी होत होती, त्यामुळं संशोधन होत नसे. त्यामुळं विल्यम जेम्स यांच्या प्रयोगशाळेत मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा सुरू झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळं मानसशास्त्राच्या पहिल्या प्रयोगशाळेचा जो मान आहे तो कोणाला जातो, विल्यम वुंट यांना, जी की त्यांनी 1879 या वर्षी सुरू केली होती. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, पहिली प्रयोगशाळा म्हटलं तर विल्यम जेम्स यांनी हार्वर्ड विद्यापीठात 1875 साली सुरू केली होती, परंतु त्या ठिकाणी फक्त प्रात्यक्षिकं म्हणजे प्रॅक्टिकल्स व्हायचे, संशोधन मुळात त्या ठिकाणी होत नव्हतं.
हे एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवू शकता. तर मानसशास्त्राची व्याख्या आता अबोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी झाली होती. ते कशामुळं? पहा, एक शास्त्रज्ञ होता, तत्वज्ञ होता, त्याचं नाव होतं सिगमंड फ्राईड. त्यांनी ही संकल्पना मांडली की जेव्हा आपण झोपेमध्ये असतो किंवा स्वप्न पाहतो तेव्हा आपल्या अबोधावस्थेमध्ये काही विचार चालू असतात. ठीक आहे, त्या सुप्तावस्थेतील ज्या काही भावना असतात त्यांचा आपल्या वर्तनावर मोठा परिणाम होत असतो असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजेच फक्त बोधावस्थेचा अभ्यास नाही तर अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. ठीक आहे, तर अबोधावस्था म्हणजे काय? Subconscious state of mind. ठीक आहे, फ्राईड यांनी अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही मानसशास्त्राची व्याख्या केली. पहिल्यांदा आत्म्याचे शास्त्र होतं, त्यानंतर मनाचे शास्त्र झालं, मनाच्या शास्त्रानंतर बोधावस्थेचे शास्त्र झालं आणि त्याच्यानंतर अबोधावस्थेचे शास्त्र. अशा प्रकारे मानसशास्त्राच्या व्याख्या ह्या बदलत गेल्या. ह्या व्याख्या कोणी व केव्हा केल्या हे एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्त्वाचं आहे, एक्झाममध्ये विचारलं जातं. त्यामुळे हे सर्व पॉईंट तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. पहा, पहिली व्याख्या आहे आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. ही व्याख्या कोणी केलेली आहे? तर ऑरिस्टॉटल यांनी केलेली आहे. आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. ऑरिस्टॉटल कोण आहे? ऑरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक आहे. कोणत्या देशातला आहे? तर तो ग्रीस या देशातला आहे. ग्रीस, ठीक आहे, ग्रीस या देशामधला आहे. तो मानसशास्त्राचा जनक आहे. त्याने मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव काय होतं? डी ॲनिमाय होतं. यानंतर दुसरी व्याख्या पहा, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. ती व्याख्या केलेली आहे मॅकडुगल यांनी. मॅकडुगल यांनी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केलेली आहे. ठीक आहे, यानंतर तिसरी व्याख्या झाली पहा, बोधावस्थेचं शास्त्र ते मानसशास्त्र किंवा बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केलेली आहे? William Wundt. William Wundt यांच्याबद्दल मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा विल्यम वुंट यांनी 1879 या वर्षी जर्मनीतील लिप्झिग किंवा लाइप्झिग विद्यापीठामध्ये सुरू केली होती. त्या ठिकाणी संशोधन होत असे, त्यामुळं ती प्रयोगशाळा मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा म्हणून ओळखली जाते. मानवी वर्तनाच्या मुळाशी काही अबोध प्रेरणा असतात हे फ्राईड यांचं मत होतं. आणि अबोध म्हणजे काय? तर सबकॉन्शियस त्या ठिकाणी प्रेरणा असतात, सबकॉन्शियस आपले काही विचार असतात, थॉट्स असतात. तर मानवी वर्तनाचा अभ्यास करत असताना अबोध प्रेरणा महत्त्वाचा असतात. अबोध प्रेरणांचा मानवी वर्तनावर परिणाम होतो असं फ्राईड यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, तर अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या फ्राईड यांनी केली होती. यानंतर पाचवी व्याख्या आहे अनुभव अधिक वर्तन. फक्त वर्तनाचं किंवा फक्त अनुभवाचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र नाही, तर अनुभव अधिक वर्तन महत्त्वाची व्याख्या आहे, परीक्षेत विचारली जाऊ शकते. अनुभव आणि वर्तन या दोघांचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी मन या शास्त्रज्ञांनी व्याख्या केलेली आहे. यानंतर मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही सर्वात जास्त प्रचलित व्याख्या आहे. वॅटसन यांनी केलेली व्याख्या आहे मानवी वर्तनाचं शास्त्र ते मानसशास्त्र. सध्या हीच व्याख्या सर्वात जास्त प्रचलित आहे. या आधीच्या व्याख्या बदलत गेल्या, काळानुरूप त्याच्यामध्ये बदल झाले, परंतु 6 नंबरची ही जी व्याख्या आहे मानवी वर्तनाचं शास्त्र ते मानसशास्त्र ही आता मानसशास्त्राची व्याख्या समजली जाते.
पहा, मानसशास्त्राच्या व्याख्येमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल जेव्हा झाला तो म्हणजे मानव व इतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. ही व्याख्या मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी केली होती. मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी फक्त मानवाचा वर्तनाचा अभ्यास करणे म्हणजे मानसशास्त्र नाही, तर मानवासोबत इतर प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणे म्हणजे सुद्धा मानसशास्त्र आहे. ही व्याख्या मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी केली. मानसशास्त्राच्या व्याख्येमध्ये सर्वात पहिला इतका मोठा बदल झाला होता, कारण मानवासोबत प्राण्यांच्या वर्तनाचं शास्त्र ते सुद्धा मानसशास्त्र असू शकतं. ही व्याख्या मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी केली. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. यानंतर पहा, आणखीन एक व्याख्या आहे, विशिष्ट वातावरणाच्या म्हणजेच परिसराच्या संबंधात व्यक्तीच्या ज्या क्रिया घडतात त्या क्रियांचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. RS Woodworth यांनी ही व्याख्या केलेली आहे. एक आणखीन महत्त्वाची व्याख्या, मानवी वर्तनाचा आणि मानसिक प्रक्रियांचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. ही रॉबर्ट फेल्डमन यांनी केलेली व्याख्या आहे. यानंतर अध्ययन अध्यापनाशी संबंधित मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. आता मानसशास्त्राच्या शाखेमध्ये शैक्षणिक मानसशास्त्राच्या अंतर्गत आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा अभ्यास करत आहोत. तर आता पुढच्या ज्या व्याख्या असणार आहेत त्या आपण शैक्षणिक मानसशास्त्राच्या व्याख्या पाहणार आहोत. तर त्यातली पहिली व्याख्या स्किनर यांनी केलेली आहे. ठीक आहे, स्किनर म्हणजे साधक अभिसंधान उपपत्तीचा जनक. ठीक आहे, तर स्किनर यांनी केलेली व्याख्या काय आहे? अध्ययन अध्यापनाशी संबंधित मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. यानंतर आपण शैक्षणिक मानसशास्त्राच्या महत्त्वाच्या व्याख्या पाहणार आहोत. शैक्षणिक मानसशास्त्राच्या या ठिकाणी दोन व्याख्या आपण पाहूया. महत्त्वाची व्याख्या असणार आहे. पहा, मान्यता पावलेल्या तत्वाचा किंवा सिद्धांतांचा उपयोग शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी करणारे शास्त्र म्हणजे काय? शैक्षणिक मानसशास्त्र होय. गुथवी आणि पॉवर्स यांनी ही व्याख्या केलेली आहे. यानंतर पुढची व्याख्या पाहूया. पहा, व्याख्या केलेली आहे जड यांनी, शिकणाऱ्याच्या वर्तनाचा व त्या वर्तनाच्या मुळाशी असणाऱ्या प्रेरणेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. जड्ड यांनी ही व्याख्या केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण शैक्षणिक मानसशास्त्र व मानसशास्त्राच्या सर्व व्याख्यांचा अभ्यास केलेला आहे. एक्झाममध्ये या परत परत रिपीट होऊ शकतात, विचारले जाऊ शकतात. यानंतर आपण पुढच्या चॅप्टरमध्ये वाढ आणि विकास याच्याबद्दल सुरुवात करणार आहोत. एक्झाममध्ये खूप महत्त्वाचा घटक आहे. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET किंवा TETमध्ये किंवा अभियोग्यता चाचणीमध्ये या सर्व टॉपिकचा समावेश करण्यात आलेला आहे आणि सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आपण थेरॉटिकल पद्धतीनं अभ्यास करणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करणं महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त आपण कंटेंट एकत्रित करून, सर्व माहिती एकत्रित करून यूट्यूबवर फ्रीमध्ये आपण माहिती देत आहोत, जे की पेड कोर्समध्ये आपल्याला भेटते ती सर्व माहिती आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. परंतु यूट्यूबवर तेवढा जास्त रिस्पॉन्स या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तर या ठिकाणी कमीत कमी पुढच्या व्हिडिओला 300 ते 400 लाईक्स आणि शेअर असल्याशिवाय आपण व्हिडिओ अपलोड करणार नाहीत. कारण की काय होतं, आपण जास्तीत जास्त मेहनत करून व्हिडिओ तयार करत आहोत, परंतु व्हिडिओला तेवढा रिस्पॉन्स यूट्यूबवरून येताना दिसत नाही. त्यामुळं आपल्या पुढचा व्हिडिओ हे कमीत कमी 300 ते 400 लाईक्स क्रॉस झाल्या की त्यानंतर लगेच अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ पाहत असताना आपल्याला एकत्रित एवढी माहिती भेटत आहे. परंतु बरेच विद्यार्थी फक्त लाईक आणि कमेंट करण्यासाठी कंटाळा करतात, परंतु हाच कंटाळा या ठिकाणी पहा, एखादा व्हिडिओ बनवते त्यासाठी तो प्रेरणा असतो. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. सर्व महत्त्वाचे टॉपिक आपण येणाऱ्या सिरीजमध्ये घेणार आहोत, परंतु तुमच्या सपोर्टची त्यासाठी आवश्यकता आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.